नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल, आपण पाहतात Rahul Marathi Vlogs. मित्रांनो, जगाचा पोशिंदा शेतकरी आणि शेतकऱ्याची भरभराटी व्हावी यासाठी त्याला विविध तंत्रज्ञानाची माहिती अवगत व्हावी आणि आधुनिक शेतीकडे शेतकरी वळावा यासाठी त्याला सहाय्यक ठरणारा मार्गदर्शक म्हणजे कृषी प्रदर्शन. तर बारामती येथे भरणारे कृषी प्रदर्शन म्हणजे कृषीक. कृषीक या नावाखाली बारामती येथे माळेगाव खुर्द या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र बारामती KVK या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन भरणार आहे ते दिनांक 17 जानेवारी 2026 ते 24 जानेवारी 2026 प्रथमतःच ते 8 दिवसाचे असे कृषी विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरणार आहे. तर 100 एकरापेक्षा जास्त जागेमध्ये हे प्रदर्शन भरणार आहे. यामध्ये दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय, तसेच शेती उपयोगी विविध तंत्रज्ञान आणि प्रत्यक्ष शेती पिकाचे डेमो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये काही नवीन आणि आधुनिक पद्धतीने शेती करायची असेल तर या कृषी प्रदर्शनाला नक्की भेट दिली पाहिजे. मी तर या कृषी प्रदर्शनासाठी जाणारच आहे आणि आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून हे कृषी प्रदर्शन दाखवणार आहे. पण आपणही आपल्या डोळ्याने म्हणजे याची देही याचे डोळा हे कृषी प्रदर्शन पाहावे आणि त्यातून जे काही नॉलेज मिळेल त्याचा आपल्या शेतीमध्ये फायदा करून घ्यावा अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो. तर मित्रांनो, या चॅनलवर या कृषी प्रदर्शनाचे व्हिडिओ मी आपल्याला नक्की दाखवणार आहेच. तरी आपण यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे व्हिडिओ लवकरच मी या कृषी प्रदर्शनाचे आपल्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहे. धन्यवाद.